नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात वर्षभर टिकणारं कैरीच्या पन्ह्याचं प्रिमिक्स कसं बनवायचं आणि त्या प्रिमिक्सपासून फक्त पाचच मिनिटात डिहायड्रेशन न होऊ देणारं, शरीराला थंडावा देणारं कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी दोन कैरी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कैरीच्या पन्ह्यासाठी थोडीशी आंबट असणारी कैरी वापरायची. याच्यामध्ये जो आंबटपणा असतो त्यामुळे पचनशक्ती चांगली राहण्यास मदत होते. आपल्याला माहितीच आहे गरमीमध्ये पचनशक्ती खूप कमी होते, शरीरामध्ये पाण्याची कमतरता झाल्यामुळे डिहायड्रेशन सुद्धा खूप होतं. कैरी या दोन गोष्टींसाठी खूप उपयोगाची आहे. आता या दोन्ही कैरींची साल काढून घेतलेली आहे. जास्त दिवस टिकणारं हे प्रिमिक्स आपण बनवत आहे, त्यामुळे कैऱ्या शिजवून घ्यायची काही गरज नाही. बनवण्याची पद्धत सुद्धा अतिशय सोपी आहे, शिजवून घ्यायची वगैरे काही गरज लागत नाही. तर हे पहा, दोन्ही कैरींची साल काढून घेतलेली आहे. या पद्धतीने अगदी छोटे छोटे याचे तुकडे करून घ्यायचे. कैरीच्या बीचा भाग पूर्णपणे काढून टाकायचा, म्हणजे बनणारं प्रिमिक्स सुद्धा अजिबात कडवट बनत नाही. छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे म्हणजे काय होतं, मिक्सरला लवकर याचा पल्प बनून तयार होतो. मीडियम साईजच्या दोनच कैऱ्या वापरलेल्या आहेत. प्रिमिक्स आपलं जास्त प्रमाणात बनून तयार होणार आहे. गरमीमध्ये ताक, नारळाचं पाणी आणि लिंबू सरबताचे जसे फायदे आहेत ना, तसेच कैरीच्या पन्ह्याचे सुद्धा फायदे आहेत. गरमीमध्ये डोकेदुखी होते, थकवा जाणवतो, उलट्यांचा त्रास होतो, या सगळ्यांसाठी हे कैरीचं पन्हं खूपच उपयोगाचं आहे. तर प्रत्येक वेळी कैरी थोडीशी शिजवून त्याचं पन्हं बनवायला एवढा जर वेळ नसेल तर या पद्धतीने हे प्रिमिक्स जर करून ठेवलं, वेळही वाचतो, वर्षभर टिकतं. महत्त्वाचं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज लागत नाही, बाहेर सुद्धा आपण स्टोअर करून ठेवू शकतो. तर हे कैरीचे करून घेतलेले छोटे छोटे तुकडे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. तीन ते चार वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. गरज असेल तर फक्त तीन ते चार चमचे पाणी वापरू शकता. तर या कन्सिस्टन्सीचा याचा पल्प बनून तयार झालेला आहे. आता या प्रीमिक्सला चांगला हिरवागार रंग येण्यासाठी थोडासा हिरवा फूड कलर वापरलेला आहे. ऑर्गॅनिक फूड कलर इथे मी वापरलेला आहे. अगदी थोडासा वापरायचा, नाही वापरला तरी सुद्धा चालेल. चांगलं मिक्स करून घेतलं. आता हा पल्प आपल्याला मोजून घ्यायचा आहे, तर बरोबर एक कप हा पल्प भरलेला आहे. त्याच भांड्यामध्ये हा पल्प काढून घेतला. यामध्ये त्याच कपने अडीच कप साखर घातलेली आहे. तुम्हाला वाटत असेल कैरी जास्तच आंबट आहे तर तीन कप साखर वापरू शकता. साखर घातल्यानंतर लगेचच हे मिक्स करून घेतलं. साखर आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची काही गरज नाही, लगेचच आपल्याला हे ताटांमध्ये पसरून ठेवायचं आहे. अगदी थोडासा फूड कलर वापरलेला आहे त्यामुळे रंग सुद्धा चांगला आलेला आहे. आता यामध्ये काहीही घालायची गरज नाही, लगेचच मोठ्या पसरट ताटांमध्ये काढून घ्यायचं. ताटांमध्ये घेतल्यानंतर एक पातळ लेयर बनवून घ्यायचा. जितका पातळ लेयर बनवून घ्याल तितकंच हे लवकर सुकतं. तर हे पहा, तीन मोठ्या ताटांमध्ये हे थोडं थोडं सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे, पसरून घेतलेलं आहे. शक्य असेल तितका पातळ लेयर बनवून घ्यायचा. तीन ताटांऐवजी चार किंवा पाच ताटांमध्ये सुद्धा हे पसरून ठेवू शकता, पण पातळ लेयर करून घ्यायचा. आता हे आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. सुकण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, उन्हाची सुद्धा गरज लागत नाही. उन्हामध्ये हे आपल्याला ठेवायचं नाही, एखाद्या रूममध्ये हवेशीर ठेवायचं.
उन्हाळ्यामध्ये मुंग्या खूप निघतात, यामध्ये साखर आहे त्यामुळे याला मुंग्या लागू शकतात. तर त्यासाठी काय करायचं, एका ताटामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावरती एखादी वाटी ठेवायची किंवा छोटी प्लेट ठेवायची आणि त्याच्यावरती हे ताटं ठेवायची. दोन ते तीन दिवसातच हे अगदी व्यवस्थित सुकलं जातं. प्रत्येक दिवशी हे थोडंसं उलथाण्याच्या साह्याने हलवून घ्यायचं, पुन्हा पसरून घ्यायचं आणि तसंच सुकायला ठेवायचं. अगदी कोरडं होईपर्यंत आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. दोन ते तीन दिवसांमध्ये व्यवस्थित सुकलं जाईल. तर तिसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता हे सगळं आता व्यवस्थित सुकलेलं आहे. हातामध्ये घेऊन थोडंसं चोळून बघायचं, अजिबात हाताला चिकटता कामा नये, इतकं आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात ओलसरपणा राहता कामा नये, कारण हे प्रिमिक्स आहे, वर्षभर आपल्याला टिकवायचं आहे, त्यामुळे यामध्ये ओलसरपणा अजिबात नको आहे. आता हे प्रिमिक्स चटपटीत आणि आणखी औषधीयुक्त बनवण्यासाठी थोडेसे आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर पॅन चांगला गरम करून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा काळी मिरी घेतली. काही सेकंदच हे परतून घेतलेलं आहे आणि या प्रिमिक्समध्ये काढून घेतलं. आता यामध्ये दोन ते अडीच चमचे मीठ घालायचं. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बडीशेप पचनशक्तीसाठी चांगलं आहे, जिऱ्यामुळे थोडासा थंडावा मिळतो. थोडीशी काळी मिरी वापरलेली आहे, त्यामुळे आंबट, गोड, तिखट, मस्त चटपटीत कैरीचं पन्हं बनवून तयार होणार आहे. थोडं थोडं हे प्रिमिक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं, अगदी बारीक अशी पावडर करून घ्यायची. दोन ते तीन वेळा मिक्सरला फक्त फिरवून घेतलेलं आहे, अगदी बारीक पावडर बनवून तयार होते. सगळ्या मिश्रणाची पावडर करून घेतलेली आहे. दोनच कैऱ्या आपण वापरलेल्या होत्या. हे पहा किती प्रिमिक्स बनवून तयार झालेलं आहे. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीज शिवाय सुद्धा वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. आता हे प्रिमिक्स वापरून कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते पाहूयात. तर अर्धा चमचा सब्जा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं, थोडा वेळ हे भिजत ठेवायचं. एका ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे, माठातलं सुद्धा घेऊ शकता. यामध्ये दोन ते अडीच चमचे हे प्रिमिक्स घालायचं. बाकीचा कोणताही मसाला, मीठ यामध्ये काहीही घालायची गरज नाही. चांगलं हे मिक्स करून घेतलं. पावडर अगदी बारीक आहे त्यामुळे विरघळायला अजिबात वेळ लागत नाही. तर हे पहा दोनच मिनिटात कैरीचं पन्हं बनवून तयार झालेलं आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये थोडेसे बर्फाचे खडे घेतले, भिजवून घेतलेला सब्जा घेतला, यामध्ये पाणी घेतलं, दोन ते अडीच चमचे हे प्रिमिक्स घेतलं, चांगलं मिक्स करून घेतलं. सब्जा सुद्धा गरमीमध्ये खाणं खूपच फायदेशीर असतं. सब्जा वापरून सुद्धा बनवू शकता, सब्जा शिवाय सुद्धा बनवू शकता. तर हे पहा फक्त दोनच मिनिटांमध्ये या प्रिमिक्स पासून कैरीचं पन्हं बनवून तयार झालेलं आहे. मस्त थंडगार, थकवा, डोकेदुखी, उलट्यांचा त्रास कमी करणारं कैरीचं पन्हं बनवून तयार झालेलं आहे. पौष्टिक तर आहेच, चवीला सुद्धा इतकं चटपटीत आणि स्वादिष्ट बनतं की मुलं सुद्धा खूप आवडीने पितील.